शिक्षण हे सक्षम राष्ट्रनिर्मितीचं सर्वोच्च साधन असल्याचं मत जळगावच्या बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विजय माहेश्वरी यांनी व्यक्त केलं. शिवाजी विद्यापीठाच्या त्रेसष्टाव्या वर्धापन दिन समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. समारंभात गुणवंत शिक्षक, प्रशासकीय सेवक आणि विद्यार्थी यांचा सन्मान करण्यात आला. यंदाचा उत्कृष्ट अधिविभाग पुरस्कार जैवतंत्रज्ञान आणि अर्थशास्त्र विभागांना जाहीर झाला. शिवाजी विद्यापीठाच्या राजर्षी शाहू सभागृहात त्रेसष्टावा वर्धापन दिन उत्साहात साजरा झाला. प्रमुख पाहुणे डॉक्टर विजय माहेश्वरी यांनी शिक्षणाच्या बदलत्या स्वरूपावर प्रकाश टाकताना उच्च शिक्षण व्यवस्थेकडून वाढत्या अपेक्षा आणि परदेशी विद्यापीठांची स्पर्धा या संदर्भातून आव्हानांचा उल्लेख केला. या सर्व पेचांतून मार्ग काढण्यासाठी संवेदनशील आणि मूल्याधारित नागरिक घडवण्याची जबाबदारी शिक्षण क्षेत्रावर असल्याचं त्यांनी म्हटलं. शिवाजी विद्यापीठाच्या स्थापनेपासूनचा प्रवास सांगत डॉक्टर माहेश्वरी यांनी पाच अधिविभागांपासून सुरुवात करून आज चौतीस अधिविभाग, दोनशे सत्त्याण्णव महाविद्यालये आणि अडीच लाख विद्यार्थी अशी प्रगती हा एक अनुकरणीय इतिहास असल्याचं गौरवलं. त्याचबरोबर नॅक ए प्लस प्लस मानांकन आणि एन I R एफमध्ये अव्वल पन्नास राज्य विद्यापीठात समावेश हा विद्यापीठाच्या गुणवत्ता उत्कर्षाचा पुरावा असल्याचंही ते म्हणाले. अध्यक्षीय भाषणात प्रभारी कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी यांनी गती, दिशा आणि वेळ यांचा समन्वय साधण्यात शिवाजी विद्यापीठ आघाडीवर आहे असं सांगितलं. भविष्यात ज्ञान, कौशल्य, मूल्याधारित शिक्षणाचा संगम साधत विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसमध्ये विद्यापीठातील प्रत्येक विद्यार्थी योगदान देईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. समारंभात गुणवंत शिक्षक, प्रशासकीय सेवक, गुणवंत विद्यार्थ्यांचे पालक आणि एन ए ए सी मानांकन प्राप्त महाविद्यालयांचे प्राचार्य यांचा सत्कार करण्यात आला. उत्कृष्ट अधिविभाग पुरस्कार जैवतंत्रज्ञान आणि अर्थशास्त्र अधिविभागांना तर विद्यापीठातील गुणवंत शिक्षक पुरस्कार डॉक्टर पद्मा दांडगे यांना प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण आणि विद्यापीठ ध्वजास वंदन करण्यात आलं. प्रशासकीय अधिकारी, अधिविभाग प्रमुख, विद्यार्थी, पालक अशा मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.